हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्व श्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, आपल्या सनातन हिंदू धर्मातील सणवार व्रत वकाल्याच्या साखळीमध्ये आज मी आपणास नवरात्रोत्सव या सणाविषयी महत्त्वाची माहिती देण्याचा प्रयत्न करणार आहे. तेव्हा आपणा सर्वांना माझी नम्र विनंती की माझा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा आणि ऐकावा. मित्रांनो, शके एकोणावीसशे सत्तेचाळीस विश्वावसू नाम संवत्सर दक्षिणायन शरद ऋतू शारदीय नवरात्र अश्विन शुक्ल प्रतिपदा ते अश्विन शुक्ल नवमी महानवमीपर्यंत मातेची खालीलप्रमाणे आपल्याला धार्मिक सेवा करायची आहे. मित्रांनो, या ठिकाणी मी पूर्णपणे तक्ता दिलेला आहे. अनुक्रमांक एक, सप्टेंबर दिनांक बावीस सप्टेंबरला सोमवारी प्रतिपदा तिथी आहे. आपल्याला मंत्र जप करायचं आहे, ओम एम ह्रीम क्लीम शैलपुत्री देवी नमः. या दिवशी शैलपुत्री देवी प्रकट झाली होती. मित्रांनो, नैवेद्यातील खाद्यपदार्थ गायतूप आहे. फुलांचा रंग पिवळ्या रंगाची फुले, सोनचाफा, विडा पाने, शेवंती, जास्वंद. मित्रांनो, पूजा करती सवासनासाठी वस्त्र किंवा रक्षासूत्र पिवळ्या रंगाचे असावे. मित्रांनो, यानंतर तेवीस सप्टेंबर रोजी मंगळवारी द्वितीया तिथी आहे. ओम या दिवशी ब्रह्मचारिणी देवी प्रकट झाली होती. मित्रांनो, तिचा मंत्र आहे ओम ऐं ह्रीं क्लीं ब्रह्मचारिणी देवी नमः. नैवेद्य आहे साखरेचा. पांढऱ्या रंगाचे फुले, तगर, मोगरा, शेवंती, अनंत अशा प्रकारचे फुले आपण अर्पण करायचे आणि हिरव्या रंगाचे रक्षासूत्र किंवा वस्त्र आपण धारण करायचे. मित्रांनो, चोवीस तारखेला बुधवारी तृतीया तिथी आहे. मित्रांनो, या दिवशी चंद्रघंटा देवी प्रकट झाली होती नवदुर्गा नवदुर्गामध्ये. तर हिचा मंत्र जप आहे ओम ऐं ह्रीं क्लीं चंद्रघंटाय देवी नमः. हिचा हिला नैवेद्य दाखवायचा आहे काय दुधाचा आणि निळ्या रंगाचे फुले, गोकर्ण, कृष्णकमळ असे फुले अर्पण करायचे मित्रांनो. आणि वस्त्र परिधानामध्ये राखाडी रंगाचे वस्त्र किंवा रक्षासूत्र आपल्याला बांधायचे मित्रांनो. आता पंचवीस तारखेला गुरुवारी मित्रांनो चतुर्थी तिथी आहे. मित्रांनो, गुरुवार दिनांक रोजी पंचवीस रोजी सकाळी सात वाजून सात मिनिटानंतर चतुर्थी तिथीला आरंभ होईल, कारण तृतीया तिथीची थोडीशी वृद्धी झालेली आहे. दोन्ही सूर्योदयाला ती हजर आहे मित्रांनो. तरी देखील आपल्याला या वेळेनंतर आपल्याला तिथीनुसार जर धार्मिक कर्मकांड करायचे असेल तर आपल्याला या वेळेनुसार वेळेचे बंधन आपल्याला पाळावे लागेल. या दिवशी मित्रांनो कुष्मांडा देवी नवदुर्गापैकी प्रगट झाली होती. हिचा मंत्र जप आहे ओम हेम ह्रीम क्लीम कुष्मांडाय देवी नमः. हिला अनारसे लागतात मित्रांनो नैवेद्यामध्ये. केसरी रंगाचे फुले, तीळ, अबोली, तेरडा, अशोक इत्यादी मित्रांनो. आणि नारंगी रंगाचे वस्त्र धारण करा किंवा रक्षासूत्र पण देखील आपण बांधू शकता मित्रांनो. सव्वीस सप्टेंबर रोजी शुक्रवारी पंचमी तिथीला नऊ वाजून चौतीस मिनिटानंतर पंचमी तिथी आरंभ होईल. या दिवशी स्कंद माता ही नवदुर्गापैकी प्रगट झाली होती. ओम एम ह्रीम क्लीम स्कंद स्कंद माता देवे नमः हा असा हिचा मंत्र आहे मित्रांनो. केळी हिला नैवेद्य म्हणून दाखवायचे, बेलपत्राची माळ हिला घालायचे आणि पांढऱ्या रंगाचे वस्त्र किंवा रक्षासूत्र आपण धारण करायचे मित्रांनो. सत्तावीस सप्टेंबर रोजी शनिवारी दुपारी बारा वाजून चार मिनिटांतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. या दिवशी कात्यायनी नावाची नवदुर्गापैकी देवी प्रकट झाली होती. हिचा मंत्र जप आहे ओम एम ह्रीम क्लीम कात्यायनी देवी नमः. हिला मधाचा नैवेद्य आपण दाखवायचा आहे. कर्दळीचे फुले अर्पण करायचे, लाल रंगाचे वस्त्र किंवा रक्षासूत्र आपण धारण करायचे मित्रांनो. अठ्ठावीस सप्टेंबर रोजी रविवार रोजी दुपारी दोन वाजून अठ्ठावीस मिनिटांतर सप्तमी तिथीला सुरुवात होणार आहे. या दिवशी कालरात्रे नावाची नवदुर्गापैकी देवी प्रकट झाली होती. हिचा मंत्र जप आहे ओम एम ह्रीम क्लीम कालरात्रे देवी नमः. हिला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि नारंगी रंगाची फुले हिला अर्पण करायची, निळ्या रंगाचे वस्त्र किंवा रक्षासूत्र आपण बांधायचे मित्रांनो, धारण करायचे आहे. एकोणतीस सप्टेंबर सोमवार रोजी चार वाजून बत्तीस मिनिटांनी दुपारी अष्टमी तिथीला सुरुवात होईल मित्रांनो. ओम एम ह्रीम क्लीम महागौरे देवे नमः. अर्थात या दिवशी महागौरी देवी ही प्रकट झाली होती नवदुर्गापैकी. हिला खोबरे म्हणून आपण नैवेद्य दाखवणार आहोत आणि तांबडी, लाल कन्हेर, कमळ, लाल गुलाब इत्यादी फुले तिला व्हायची आहेत. गुलाबी रंगाचे वस्त्र किंवा रक्षासूत्र आपण अवश्य धारण करावे मित्रांनो. तीस सप्टेंबर मंगळवार रोजी सायंकाळी सहा वाजून सात मिनिटांतर नवमी तिथीला सुरुवात होईल. ओम एम ह्रीम क्लीम सिद्धिदात्रे देवे नमः. नवदुर्गापैकी सिद्धिदात्री देवाची देवीची देवी प्रकट झाली होती या दिवशी मित्रांनो. हिला पांढरे तीळ आपण अर्पण करायचे, लाल जास्वंदाचे फुल अर्पण करायचे आणि जांभळ्या रंगाचे वस्त्र किंवा रक्षासूत्र धारण करायचे मित्रांनो. आणि हा मंत्र जप आपण घ्यायचा आहे ओम एम ह्रीम क्लीम सिद्धिदात्रे देवे नमः. एक ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बुधवार येतो मित्रांनो. ही उजाडती नवमी या ठिकाणी आहे मित्रांनो. ओम एम भ्रीम क्लीम चामुंडाई विच्चे असा तिन्ही देवीचा एकत्र मंत्र जप आपल्याला करायचा आहे आणि महानैवेद्य हिला दाखवायचा आहे, कारण आपण त्या दिवशी घट विसर्जन करतो नवमीच्या दिवशी. वरील प्रमाणे नसलेली व मिश्र रंगाची फुले आपण अर्पण करू शकता आणि मिश्र रंगाचे वस्त्र देखील धारण करू शकता आणि रक्षासूत्र धारण करू शकता. अशा प्रकारे ही दहा दिवसाची सेवा मित्रांनो तृतीया तिथी वृद्धी असल्यामुळे आले आहेत यावर्षी, तीही दहा दिवसाची सेवा याप्रमाणे आपल्याला करायची आहे मित्रांनो. मातेच्या आशीर्वादाने सुख शांती समाधान प्राप्त करायचे आहे. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा नवदुर्गा प्रकट देवीचा व्हिडिओ, त्यांचा मंत्र, त्यांचे नैवेद्य आणि रंगाची फुले, वस्त्र, रक्षासूत्र इत्यादीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम शिवशंभो महा.